दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ठाण्यातील नौपाडा भागातील वामन शंकर मराठे ज्वेलर्स या सोने चांदीच्या दागिन्यांच्या दुकानातून अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजारांचे दागिने लुटणाऱ्या लीलाराम उर्फ लिलेश मेघवाल, वय वर्ष एकोणतीस, राहणार सुरत, मूळ राहणार जालोर, राजस्थान याच्यासह पाच जणांच्या टोळीला अटक केल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी मंगळवारी दिली. हे सराईत चोरटे असून त्यांच्याकडून आठशे त्र्याऐंशी ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, साडेपाच किलो वजनाची चांदीची नाणी, भांडी, दागिने, इमिटेशन ज्वेलरी आणि मोबाईल फोन असा एकोणतीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे एक पन्नास ते चार तीस वाजण्याच्या सुमारास दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वाराचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी आत शिरकाव करून अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार चारशे नव्वद रुपयांचे सोन्याचे दागिने पळविले होते. दुकानात चोरी करण्यापूर्वी आधी रेकी करून बाजूच्या दुकानात गाळा भाड्याने घेऊन दुकानाला भगदाड पाडले. चोरी करण्याची या टोळीची एमओबी आहे. नौपाड्यात त्यांनी आधी काही दिवसांपूर्वी टेहळणी केल्याचे उघड झाले. सीसीटीव्ही मध्ये दोघांचे फुटेज पोलिसांना मिळाले होते. त्याच आधारे दुकान ते ठाणे रेल्वे स्टेशन ते थेट गुजरातमधील दहा ते बारा रेल्वे स्थानकातील फुटेजची तपासणी केली. नौपाडा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर हे प्रकरण समांतर तपासासाठी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवले होते. अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाब उगले यांनी खंडणी विरोधी पथक, मध्यवर्ती गुन्हे शोध युनिट एक आणि नौपाडा पोलीस यांची चार वेगवेगळी पथके तयार केली. पोलिसांनी दुकानातील सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे कौशल्यपूर्वक तपास करून लीलाराम तसेच चुन्नीलाल उर्फ सुमत प्रजापती, वय वर्ष पस्तीस, राहणार नाडियावाड, सुरत, मूळ राहणार राजस्थान, जयसाराम उर्फ जेडी कलम, वय वर्ष बत्तीस, मुंबई, मूळ राहणार राजस्थान, दोनाराम उर्फ दिलीप पराडिया, वय वर्ष चोवीस, राहणार सुरत, गुजरात, मूळ राहणार पहाडपुरा, राजस्थान आणि नागजीराम मेघवाल, वय वर्ष एकोणतीस, राहणार नाडियावाड, मूळ राहणार राजस्थान या पाच जणांच्या टोळीला एकवीस डिसेंबर रोजी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरीतील सर्व दागिन्यांसह मुद्देमाल हस्तगत केला. त्यांना ठाणे न्यायालयाने सव्वीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी दिली. आरोपींवर सुरतमध्येही चोरीचे दोन गुन्हे यापूर्वी दाखल झाले आहेत. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, ठाणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.